नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील कोसारी ते वाळेखिंडी दरम्यान असलेला रस्ता काही शेतकऱ्याने ट्रॅक्टरने नांगरून बंद केला असल्यामुळे असंख्य शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहे. या अन्यायाच्या विरोधात कोसारी ग्रामस्थांनी जत प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. कोसारीचे नेते किसनाबा टेंगले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असून या आंदोलनाला रासपचे नेते बंडू डोंबाळे, अखिल नगारजी, उत्तम मारनूर यांनी सहभाग घेतला. तर या आंदोलनाला ओबीसीचे नेते शंकर वगरे सर, कोसारी येथील युवा नेते विशाल मारनूर यांच्यासह अनेक शेतकरी व कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला.
सर्व शेतकऱ्याला घेऊन एकच की कोसारी ते वाळीखिंडीला जाणारा रस्ता, मारणूवाडी ते टोणेवाडी या रस्त्यावर काही शेतकऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी ट्रॅक्टरने खणून नांगरून पूर्णपणे वाहतुकीस आज जवळजवळ तीन महिने झाले रस्ता बंद बंद केलेला आहे. आचारसंहिता असल्यामुळे आम्ही काही त्याच्यावर अ, जास्त प्रशासनाला त्रास दिला नाही किंवा प्रशासनाच्या सांगण्याप्रमाणे आज आचारसंहिता संपल्यावर आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. तो रस्ता पूर्वपार वहिवटीचा रस्ता, आज शंभर वर्षाच्या माणसाला जर विचारलं तर रस्ता तिथूनच होता आणि त्या रस्त्यावर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली आमदार मधुकर कांबळे साहेब यांच्या फंडातून त्या रस्त्यावर खर्च झालेला आहे आणि तो तेहतीस फुटाचा रस्ता पूर्णपणे आज काट्या लावून ट्रॅक्टरने नांगरून काही शेतकऱ्यांनी बंद केलेला आहे. प्रशासनाकडे आम्ही सतत मागणी केलेली आहे, लेखी तोंडी सांगूनही आज तो रस्ता खुला झालेला नाही. आमचं गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की तो रस्ता शासनानं तात्काळ स्थळपाणी करून खुला करून शेतकऱ्यांसाठी जाण्या येण्यासाठी आम्हाला खुला करून द्यावा. कोसारीतील काही शेतकऱ्यांच्या जमिनी वाळीखिंडी हद्दीत आहेत. वाळीखिंडीला लोकांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतोय. अलीकडे पलीकडं जायचं सर्व बंद झालेलं आहे. जनावरांचा हाल होत आहे. पेयच्या पाण्याच्यासाठी काही लोकांच्या विहिरी पलीकडल्या क्षेत्रात असल्यामुळे, वाळीखिंडी हद्दीत असल्यामुळे, जमिनी असल्यामुळे जाणे येणं बंद झालं आहे. तरी तात्काळ या शासनानं आमची दखल घेऊन रस्ता खुला करून द्यावा ही आमची शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे.